तर नमस्कार मंडळी, तर आज सोमवारचं ब्लॉग घेऊन आलोय. तर आपली सोमवारची आज अ, गाव चुलबंद पंगत आहे मित्रांनो. तर इकडे पाहुणे सकाळून आले आमचे. त्या साईडनं भैया आपलं बॉबी बसले त्या साईडनं.
त्यांना खायला काही भेटत नाही तिकडं, त्याच्यामुळं सकाळीच आले ते.
तर वाराही भरपूर आहे मित्रांनो आज. तर बघू आपण स्वयंपाक चालू आहे त्या साईडनं. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर या साईडनं बट्टीचं काम चालू आहे. त्या साईडनं मारुती मामा बसले, आज सकाळूनच बसले ते. आज अं, उपवास असेल मामा?
हो, उपास उपास दाबुरी आज आज काय आज आहे काय रे आज?
आज दाबू नये मग संध्याकाळी <laughs> संध्याकाळी दाबू नये त्याला. तर आज अं, चकाट वातावरण झालंय, ऊन गिन पडलंय मित्रांनो आज. हम्म. तर आमचं विशाल भैयाचं घर आहे, अं, त्याची गाडी या साईडनं आणि हा हा तर मधी घर त्याचं घर एकदम जोरदार बांधलंय मित्रांनो. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर घरी स्वयंपाक नाही चालू आहे मित्रांनो. तर मी थोडं रानामध्ये आलोय बा. तर पाणी द्यायला आलो तुम्ही त्या साईडनं. आपलं युवराज बैल जाते. तर आम्ही दोघं जण आलतो, पाण्याची बॉटल आणली होती सोबत आणि त्या साईडनं आपले बैल चरू लागले तो. तर वारा भरपूर आहे मित्रांनो आज. तर अशी झाली ही सरकी आता. तर थोडं त्या रानामध्ये येडा करून निघतोय गावाकडे मित्रांनो. तर पुढचं ब्लॉग कंटिन्यू करा. तर घरी आलोय मित्रांनो रानामधून. तर पुढचं ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर इकडं आमचं हांडू थांबलंय तिकडं आणि तिकडं पंगत बसवली बघा आता. तर पंगत चालली, मी बी चालू आहे तिकडं. तर ब्लॉग कंटिन्यू करा. पोरगी खाऊन आली पा तिथून आता. हम्म पंगत बसली.
नमस्कार मित्रांनो.
आमचं रुद्र आज पाण्याचं बकेट घेऊन वाढ करू लागले. त्या साईडने पंगत बसली. आमच्या भाऊचा कार्यक्रम होता बघा यांचं, आज सोमवारचा कार्यक्रम केला त्याने. तर त्या साईडनं बाबा.
तर पंगत एक पंगत झाली मित्रांनो, तर अजून संध्याकाळी बसणार आहेत. तर आमचं बॉबी इकडं काय खाऊ लागलं? काय आहे बॉबी? आईस्क्रीम आईस्क्रीम खाऊ लागले ते आता पावसाळ्यामध्ये. तर पुढचं ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर आमचं पुरती शाळेमधून आलं आहे आता, तर ते तिथं जेवणासाठी बी जाणार आहे आणि आपलं थोडं शूट करणार आहे तिथं. तर पुढचं ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर पंगत गिंगत झाली मित्रांनो, तर आता रानाकडे निघायचं. तर आज बॉबी नाही येणार पा, तर त्या साईडनं पुरती पुरती येणार आहे. तर आपले बैल इकडं. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर रानामध्ये आलो मित्रांनो, तर आज पुरतीलाही आणलंय आणि अं, गाडी बी दुसरी आणली आज. तर आमच्या घरी पाहुणे आलते, तर त्या पाहुण्याची गाडी आणली पाच. तर आपल्या वडी अं, पिंपळावला गेले, कुंभार पिंपळाव गाडी, तर पाहुण्याची गाडी आणली. तर संध्याकाळच्या टायमाला आलो मी, तर दिवस अं, मावळत आले आता. तर आज आपल्या वाड्यामध्ये सोमवार निमित्त पंगत होती मित्रांनो, गाव जेवण होतं. तर ते बी ब्लॉकमध्ये तुम्हाला बघायला भेटन, अं, भेटलं असेल बहुतेक. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून आपल्या शेतकरी ब्लॉगला सपोर्ट भेटन. अं, भरपूर वारा सुटले मित्रांनो, तुम्हाला आवाज येत नाही का ते बी अं, मला काही कळेना. तर भेटू उद्या मित्रांनो, तर धन्यवाद.